मोकाट सोडलेल्या गुरांमुळे पुरार व परिसरातील शेतकरी त्रस्त, गुरांचे मालक मात्र मस्त. शेतकऱ्यांच्या मेहनतीचं पीक उनाड ढोरांच्या मुखात. स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायतने मोकाट सोडलेल्या गुरांच्या मालकाविरोधात कडक कारवाई करावी, संतप्त शेतकऱ्यांची मागणी. रात्रीच्या अंधारात कडधान्य चढण्यासाठी मोकाट सोडलेल्या 20 ते 25 म्हशीपैकी काही म्हशी पकडण्यास शेतकऱ्यांना यश. मालक कोण हे अद्याप अस्पष्ट. गोरेगाव पोलिसांनी पकडलेल्या म्हशीची पाहणी करून मालकाचा शोध घेण्यास केली सुरुवात. कोकणातील लाखो शेतकरी मुंबई, पुणे व इतर ठिकाणी नोकरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व सांभाळ करत आहेत. रायगड जिल्ह्यातील हजारो शेतकरी नोकरीनिमित्त आपली शेती ओसाड सोडून किंवा विकून शहराकडे नोकरीसाठी वळत आहेत. मात्र अनेक शेतकरी आजही पावसाळी भात शेती व हिवाळ्यात कडधान्याच्या पिकावर अवलंबून राहत आपला उदरनिर्वाह करत आहेत. माणगाव तालुक्यातील पुरार व परिसरातील शेतीपासून मिळणाऱ्या पिकावर कुटुंब बाळगणारे शेतकरी शेतात पूर्ण दिवस राबत आहेत. कष्ट करून हातात आलेला घास तोंडात जाण्याऐवजी हातातून निसटला जात असल्याचे चित्र सध्या पुरार व परिसरात पाहावयास मिळत आहे. ते म्हणजे चक्क मोकाट सोडलेल्या गुरांमुळे भात असो किंवा कडधान्य, पुरार येथील शेतकऱ्यांना मोकाट सोडलेल्या गुरांमुळे पिकाचे नुकसान व त्रास सोसावा लागत आहे. रात्रीच्या सुमारास शेतातील पीक खाऊन व तुडवून शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या मोकाट गुरांना पकडण्यासाठी शेतकऱ्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, मात्र गुरं अंधारामुळे हाती लागत नाहीत. अखेर 4 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास पुरार ग्रामस्थांनी कडधान्य शेतात चढताना मोकाट सुटलेल्या जवळपास 20 ते 25 म्हशी निदर्शनात आल्या. जवळपास अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर 8 ते 10 म्हशी पकडण्यास शेतकऱ्यांना यश प्राप्त झाले. जवळपास 20 ते 25 गुरांनी अनेक शेतातील कडधान्य खाऊन व पायाने तुडवून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात संपर्क केला व पोलिसांनी देखील तात्काळ सदरील ठिकाणी पोहोचून गुरांची पाहणी करून गुरमालकांची शोध सुरू करण्यात आली आहेत. पुरार व परिसरामध्ये सतत गुरं मोकाट सोडणाऱ्या गुरमालकाविरोधात ग्रामपंचायत व स्थानिक प्रशासनाकडून गांभीर्याने लक्ष देऊन कडक कारवाई करण्यात यावी. तसेच पुरार व परिसरात गुरांचा कोंडवाडा नसल्याने मोकाट सोडणाऱ्या गुरमालकांना ग्रामपंचायत व स्थानिक प्रशासनाला कुठल्याही प्रकारचे नुकसान भरपाई किंवा दंड भरण्याची गरज नाही. त्यामुळं गुरं बिनधास्तपणे मोकाट सोडली जात आहेत व उनाड व मोकाट सोडलेल्या गुरांमुळे कष्टकरी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. तसेच गोरेगाव दापोली मार्गावर गेल्या काही वर्षात उनाड मोकाट सोडलेल्या गुरांमुळे अपघात घडून अनेक जण जखमी झाले आहेत, तर काही नागरिकांना आपले प्राण देखील गमवावे लागले आहेत. पुरार ग्रामस्थ व शेतकऱ्यांकडून ग्रामपंचायत पुरार येथे मोकाट सोडलेल्या गुरांच्या मालकाविरोधात कारवाई करण्यात यावी किंवा मोकाट सोडलेली गुरं गोशाळेत पोहोचवण्याचे बंदोबस्त करण्यात यावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे. तसेच लवकरात लवकर पुरार येथे गुरांचा कोंडवाडा बांधण्यात यावा अशी जोरदार मागणी देखील पुरार ग्रामस्थ व शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आज दिनांक 3 मार्च 2025 रोजी आज जवळपास मडेगाव असेल, पुरार असेल, अशा जवळपास 3-4 गावातील लोक या ठिकाणी ग्रामस्थ जमलेले आहेत आणि सर्वांनी मिळून आज त्या म्हशी नेहमी यायच्या, नेहमी येतात आणि लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जसं की आता शेतीच्या टायमात, भात शेतीच्या टायमात देखील खूप नुकसान झालेलं आहे. त्यानंतर आता ज्याच्यावर उदरनिर्वाह आहे लोकांचा ते म्हणजे आमचे कडधान्य, आणि ते कडधान्य लोकांचा एवढा नुकसान होत आहे या गुरांमुळे, मोकाट गुरांमुळे. परंतु शासनाने जी काय मोकाट गुरं आहेत आणि त्यांचे मालक आहेत तर त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, तरच कुठेतरी आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. आणि मला एवढं सांगायचं आहे की जे काही गुरं मालक आहेत त्यांना ते दूध खात आहेत आणि माझे शेतकरी आहेत ते सुख खात आहेत. तर माझी शासनाला एवढीच विनंती आहे आणि स्थानिक प्रशासन आहे, मग ग्रामपंचायत असेल तर त्यांना देखील माझी विनंती आहे की अशा मोकाट सोडणाऱ्या जे काही मालक आहेत यांच्यात कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. मग ते स्थानिक प्रशासन असेल या तर फिर मग माणगावला तहसीलदार असेल, या सर्वांनी त्याच्यावरती यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आत्ता मला एवढंच सांगायचं की आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे की ज्यांच्या कोणाच्या ह्या आता म्हशी या ठिकाणी भेटलेल्या आहेत, जवळपास आता आम्ही 14 ते 15 म्हशी बांधून ठेवलेल्या आहेत आणि 10-12 म्हशी खाली गेलेल्या आहेत खालच्या काटाणामध्ये, तर त्यांचा देखील आम्ही पाठलाग करतोय. परंतु माझी एवढी मागणी आहे किंवा आमच्या सर्व शेतकऱ्यांची एवढी मागणी आहे की जे काही नुकसान झालेलं आहे त्या मालकाने भरून द्यावं, अन्यथा जर का नुकसान भरपाई दिली नाही तर आम्ही सर्व या ठिकाणी सांगतो की आम्ही पुढील जी काही कारवाई आहे ती करू आणि तिथून देखील जर न्याय मिळाला नाही तर आम्ही शेतकरी सर्व उपोषणाला बसू, एवढं मात्र या ठिकाणी मी नक्की सांगतो.